दी दाखवा बघू ओपन करून. ह्याच्यात पण
हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. बाहेर बघा आता चार वाजले तर पावसाचं वातावरण आहे. तर बरेच दिवस झाले आंबे आणून पडलेत फ्रीजमध्ये, त्याला ना मुहूर्तच नाही लागत. कोणाला असं सांगितलं ना मी गुळांबा करणार आहे तर ते ना होतच नाही माझं काम. माझ्या बाबतीत ना बरेच वेळा असं घडतं, मी कोणाला काय सांगितलं ना माझं कामच होत नाही. चला तर मग फायनली मुहूर्त लागलेला आहे गुळांब्याला. तर इथं एक किलो कच्चे आंबे घेतलेले आहेत. आता हे धुवून घ्यायचेत आपल्याला. आधी मी धुवून घेतलेलेच आहेत, पण आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी मी धुवून घेते. चांगले तीन चार पाण्याने खळखळून धुवून घ्यायचेत आपल्याला. मी आधीच आंबे धुवून घेतलेले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत, फक्त आता व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी धुतलेत. आता कोरडे करून घ्यायचेत आणि हा चिकाचा भाग आहे ना तो कापून टाकायचा आहे आपल्याला, कारण इथे चीक असतो आंब्याचा, त्यामुळे हा सगळा गोल आकाराने कापून टाकायचा आहे. आता एक एक करून ना मी कोरडे करून घेते आणि वरच्या साली पण काढून टाकायच्यात आपल्याला. आता एक एक करून मी पुसून घेते. असे कोरडे करून घ्यायचेत नॅपकिनने आपल्याला, एकदम कोरडे करायचे चांगले की पाण्याचा अंश नाही. हा गुळांबा ना पावसाळ्यामध्ये अगदी खूप दिवस टिकतो, अगदी वर्षभर म्हटलं तरी टिकतो. गेल्या वर्षी माझा दिवाळीपर्यंत गुळांबा होता. अशाप्रमाणे अशा प्रकारे कोरडे करून घ्यायचे आपल्याला. बघा किती असे टणक आंबे घ्यायचे आणि हिरवेगार घ्यायचे. असे गुळ आंब्यासाठी ना चांगले असे नरम आंबा नको नाही घ्यायचा. जर तुम्ही तुम्हाला जर कच्चे अशा असा कलर असलेला म्हणजे हिरवे कच्चे आंबे हापूस जर मिळाले ना तर नक्की त्याचा गुळ आंबा करा. इतका भारी लागतो, इतका भारी लागतो. आणि तो तुम्ही याच्यामध्ये साखर पण घालू शकता, गूळ पण घालू शकता. आणि जर हापूस आंब्याचा जर गुळ आंबा केला ना तर तो जसं मुरल ना गूळ त्याच्यामध्ये, जसं जसं मुरेल ना त्या आंब्यामध्ये, आंब्याच्या गरामध्ये, तसा जसा तो जास्त दिवस झाले ना की मग तो हापूस आंब्याचा आपण रस कसा खातो तसा रसचा फ्लेवर येतो त्या गुळ आंब्याला, हापूस आंब्याचा गुळ आंबा केल्यावर. तुम्ही एक वेळ तसं करून बघा आणि मला नक्की सांगा. हे बघा सगळे आंबे कोरडे करून घेतलेत, एकदम कोरडे करून घ्यायचे, पाणी अजिबात असता कामा नये. चला इथं ना आवाज खूप येतोय, आपण किचनमध्ये जाऊया गुळांबा करायला. हे बघा माझा इथला किचनमधला व्ह्यू, किचनमधला नाही सॉरी हॉलमधला व्ह्यू आहे हा. तर सगळं सामान दिसतंय ना, कसं डस्टबिन वगैरे दिसतंय, कारण ना खूप बाहेर घाण झालेली आहे. ते घर साईडचं काम करतात ना, त्यामुळं मग मी तिथंच आणून ठेवलं आहे गडबडीत स्वयंपाक करताना, त्यामुळे नेमकं आता व्हिडिओमध्ये दिसतंय, सॉरी हा.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चिकाचा भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजे चीक आपल्याला गुळांब्यामध्ये उतरणार नाही. माझ्या सुरीला धारच नाही आहे. तसं तर कांदा बिंदा कापतो, पण असं कठीण काही कापलं जात नाही. हे बघा, असं कापून घ्यायचं चिक चिकाचा भाग. आता सगळे घेते कापून आणि नंतर दाखवते तुम्हाला. नंतर मी सालं काढून घेणार आहे. आता अशा पद्धतीने बटाट्याचे आपण साल काढतो ना, तशी साल काढून घ्यायची आंब्याची वरून. हे बघा, अशी संपूर्ण साल काढून घ्यायची, हिरवा भाग सालीचा अजिबात नाही ठेवायचा. अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे आपल्याला. गुळआंबा ना पावसाळ्यामध्ये खाण्याची जास्त मजा येते खरं. मी दरवर्षी करून ठेवते, एक किलोचं का नाही होईना मी करते म्हणजे करते. मला ना असल्या गोष्टी बनवण्याची खूप हौस आहे. सगळे मी साली काढून घेते आणि नंतर दाखवते. अशा पद्धतीने मी सगळे सालं काढून घेतलेले आहेत. थोडा थोडा हिरवा कलर ठेवला आहे ना गुळांब्याला, तसा कलर येण्यासाठी ठेवलेला आहे. हे बघा किती छान वाटतंय ना, बघायला मस्त वाटतंय. सगळ्या आंब्यांची सालं काढून झालेली आहेत. हे बघा सगळे आता नाही आपल्याला किसून घ्यायचे. ह्या किसणीने किसायचे, ज्या किसणीने आपण खोबरं किसतो ना त्या किसणीने किसायचे. माझे ना हळद किसले ना त्यामुळे पिवळं जातच नाही, तरी अर्ध गेलंय. मी दोन चार दिवस ना बेसिनमध्येच टाकून ठेवली होती, त्यामुळे थोडी गेली आता आणि थोडीशी राहिली. आता ह्याच्याने मी किसून घेते आंबे अशा पद्धतीने. किसलेला आंबा ना खूप छान दिसतो ना, आणि हा वर्षभर पण टिकतो आणि त्याच्यापेक्षा जास्त दिवस पण टिकतो. जोपर्यंत गुळ आंबा संपत नाही ना तोपर्यंत खराब होत नाही. माझा शब्द आहे हा. आणि ह्याच्यामध्ये ना आपल्याला लवंग घालून ठेवायचे. लवंगमुळे अजिबात म्हणजे अजिबात नाही खराब होत. आणि लव लवंग असं जसं मोतीचूर लाडूमध्ये लवंग घालतात ना मिठाईमध्ये, तसं जर ह्याच्यामध्ये लवंग घालून ठेवली ना तर खराब तर होत नाही, पण लवंगचा जो वास असतो ना छान असा सुगंधी, गोड पदार्थात लवंग घातल्यावर खूप छान लागते. तो वास असतो ना गुळ आंब्यामध्ये उतरतो, त्यामुळे ना गुळ आंबा खूप भारी लागतो. आणि सगळे आंबे आता किसून घ्यायचे आपल्याला. आता सगळे घेते नंतर दाखवते. आणि किसल्यावर बघा किती सुंदर दिसतंय ना, भारी वाटतंय ना. माझे ना आंबे किसून झालेले आहेत. हे बघा किती सुंदर दिसतंय ना, भारी दिसतंय ना. आणि काही काही आंब्याला ना आतून असं पिवळा पिवळा कलर आलेला, म्हणजे पिकायची प्रोसिजर चालू झाली होती. आणि वरून असे हिरवेगार असे टणक दिसत होते, पण आतून पिवळा रंग आला होता त्याला. पिक पिकणारच होते ते अजून एक दोन दिवसांनी. आणि काही काही होते असे कच्चे, हे बघा कच्चा आहे.
तर सगळे किसून झालेले आहेत आंबे. आणि हा बघा बाटा, ह्या बाटांचा उपयोग आहे आपण ना पितळेची भांडी, जर्मनची कढई, पातेली ना त्याच्यामध्ये पाणी टाकून हे बाटा टाकून ठेवायच्या. कढई, जर्मनची पातेली वगैरे किंवा पितळेची, तांब्याची एकदम चकाचक निघतात, एकदम चमकतात चांगली. त्याचा हा उपयोग करायचा, फेकून नाही द्यायचं तसंच. आता एक किलो आंबे आहेत, एक किलो आंबे आहेत तर पाऊण किलो गूळ घ्यायचा गूळ आंब्यासाठी. तर मी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. गूळ मी चिरून घेतला आहे वेळीने आणि मी त्याच्यामध्ये ना दोन वाट्या साखर घालणार आहे, म्हणजे एक किलोला पाऊण किलो असं गोडाचं प्रमाण होऊन जाईल. म्हणून थोडी साखर आणि गूळ मिक्स असं मी गुळांबा करणार आहे. तर तुम्ही नुसता गूळ सुद्धा वापरू शकता आणि साखर पण वापरू शकता, पण प्रमाण असं राहील की एक किलोला पाऊण किलो गूळ घेतला तरी पाऊण किलो आणि साखर घेतली तरी सुद्धा पाऊण किलो. आता ना हा गूळ आहे ना सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पीसमध्ये आणि नंतर आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे गुळामुळे आता आणि आंब्यामध्ये पण मॉइश्चर असतं आणि गूळ तर माहिती आहे तुम्हाला लगेचच पाणी सुटतं त्याला. आणि हे करताना पितळेच्या कढईत किंवा जर्मनच्या कढईत वगैरे केलं ना तर लगेच काढून घ्या. आणि जर पितळेची कढई तेव्हा त्याला कलई असली पाहिजे तरच करा. साखर मी नंतर घालणार आहे. गॅस चालू करायचा आहे, कारण मंद गॅसवरच आपल्याला गुळांबा तयार करायचा आहे. अजिबात मोठा गॅस करायचा नाही, कारण पा हे गुळाचा ना पाक तयार होतो आणि त्याच्यामध्येच तो किस शिजून निघतो. हा बघा अशा पद्धतीने मंद गॅसवरच आपोआप आता पाणी सुटेल आणि पाक तयार होईल गुळाचा. नंतर मी त्याच्यामध्ये दोन वाटे साखर घालणार आहे, वेलची घालणार आहे आणि लवंग घालणार आहे. हे बघा त्या <laughs> काय मी म्हणणार होती मला कळतच नाही. मी मेथी लावली होती ना त्या ट्रेमध्ये, बघा कबूतर कसं छान बसलंय ना, बसलंय म्हणजे उभंच आहे ते बघा. आज गोकर्णाचे फुलं आलेत बघा किती छान आहे बघा. ते मी साखर पण घालून घेतले एक वाटी. ही बघा छोट्या वाट्या दोन घालणार होती पण आता एकच मोठी वाटी साखर घातले. ते छान हलवून घ्यायचंय. आता साखरेचा आणि गुळाचा पाक तयार होईल आणि छान सगळं आटून द्यायचा आहे तो पाक आणि मग आपला गुळ आंबा तयार. गुळ आंबा म्हणा किंवा दोन्ही पण साखर आंबा पण दोन्ही पण टाकलेत ना मी, नुसतं साखरेचा पण छान दिसतो, त्याला कलर असा पांढरा शुभ्र आणि हिरवागार असा येतो साखर आंबा केल्यावर. आणि भरून काचेच्या बरणीत ठेवायचा, फ्रीजमध्ये ठेवायचा, एकाच कुठं तरी ठेवायचा, म्हणजे एक तर फ्रीजमध्ये तरी ठेवायचा, नाहीतर आपलं रूम टेम्परेचर असतं ना त्याच्यामध्ये तरी ठेवायचं. एकदा इथं एकदा तिथं असं वातावरण त्याचं बदलायचं नाही, एका तर एकाच वातावरणात ठेवायचं. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर फ्रीजमध्येच ठेवा खाऊन झाल्यानंतर, जर तुम्ही किचनमध्ये ठेवला तर किचनमध्येच ठेवा, नाहीतर एकदा इकडे एकदा तिकडे ठेवून बुरशी पकडते मग.
तुम्हाला जवळून दाखवते बघा, गुळाचा पाक झाला तयार, गूळ आणि साखरचा पाक तयार झालाय. आता ह्याच्यामध्ये अजिबात गॅस मोठा नाही करायचा, मंद गॅसवर हे सगळं आटून द्यायचं. मग आपला गुळांबा तयार होईल. सगळं घट्ट होईपर्यंत आणि थंड झाल्यावरच काचेच्या बरणीत भरून ठेवायचे आपल्याला. किती सुंदर दिसतोय ना कलर, खाताना पण तेवढं भारी लागतं, खूप भारी लागतं. पावसाळ्यात गुळांबा खाण्याची मजा काही भारीच असते, म्हणजे औरच असते एकदम. सगळा पाक आटलेला आहे आणि आता मी गॅस बंद करते, कारण थंड झाल्यानंतर ना आणखीन घट्ट होईल तो. आणि अजिबात लागून नाही द्यायचा, कारण खाली लागला ना की वास नाही चांगला वाटत, त्या गुळांबा खाण्याची मजा नाही येत. अजिबात खाली लागून नाही द्यायचा, मध्ये आधी हलवत राहायचं. आणि जास्त टाईम पण नाही लागत, एक अर्धा तासाच्या आतच होऊन जातो गुळांबा साखर आंबा. आता ह्याच्यामध्ये वेलची घालायची. आता मी गॅस बंद केल्यावरच वेलची घालणार आहे. आणि लवंग मी जेव्हा काचेच्या बरणीत भरेन ना तेव्हा लवंग टाकणार आहे वरून. गॅस बंद करते. पाच हिरव्या वेलच्या मी सोललेल्या आहेत, ते बघा ह्याच्यामधल्या. आता ह्याच्यामध्ये घालते आणि नंतर मिक्स करते. तुम्हाला मिक्सरला लावून जर घालायचे असेल पावडर वेलचीची तर तुम्ही साखर थोडी घ्या त्याच्यामध्ये दोन चमचे आणि मिक्सरला वेलची फिरवून घ्या, चांगली पावडर होते त्याची तयार. हे तुम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा मुलांना ब्रेडसोबत चपातीसोबत पण देऊ शकता, आयत्या वेळेला जर पटकन द्यायचं असेल टिफिन तर. गुळांबा आता थंड झालेला आहे. मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. आणि ह्या दालचिनी आणि लवंग घेतले बघा. तुम्हाला जर जास्त स्वाद आवडत असेल दालचिनीचा आणि लवंगचा तर तुम्ही जास्त पण वापरू शकता, फक्त दोन तीनच जास्त काय एकदम जास्त टाकू नका, नाहीतर लवंगचा एकदम तिखट तिखटपणा येईल गो गो ह्याच्यामध्ये आंब्यामध्ये. आपल्याला फक्त त्याचा असं स्मेल पाहिजे फक्त. अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. तर सगळं भरून झाल्यावरच दाखवते तुम्हाला. सगळा गु गुळांबा भरून झालेला आहे बघा. आणि झाकण लावून ठेवायचा. आता याच्यामध्ये लवंग आणि दालचिनी आणि पॅक बंद झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. कसं वाटलं तुम्हाला एक गुळांब्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. थोडासा कोमट आहे ना म्हणून थोडं पाणी सुटायला लागलं आहे, पण थंड पूर्ण थंड झाल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. चला तर बाय, टेक केअर.
या जेवायला सगळेजण, चपाती, आमरस आणि भजी. खूप स्वयंपाकाला उशीर झाला, शेजारीनं काम चालू आहे ना, तर खूप घाण येते घरात, त्यामुळे कामच करण्याची इच्छा होत नाही. आवाज पण खूप असतो. आणि कधी तुमच्या शेजारीनं बिहारी लोकांना अजिबात थारा देऊ नका. बिहारी लोकांना खूप भांडखोरे असतात, खूप त्रास देतात मराठी माणसांना. आपल्या आपल्या इथं येऊन आपल्यालाच त्रास देतात.